20 जानेवारी 2026 रोजी शेतकरी कामगार पक्ष आणि दीपक आबा साळुंखे पाटील गट यांची मिळून sangola तालुका विकास आघाडी ही आज आम्ही सर्वांसमोर जाहीर करतोय. येणाऱ्या या निवडणुकीला पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आम्ही एकत्रित राहून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. परंपरेने दीपक आबांनी स्वर्गीय आबासाहेबांसोबत 25-30 वर्ष मागच्या काळामध्ये काम केलेलं आहे. पूर्वापारपासून ही नैसर्गिक आघाडी आमच्या सर्व शेतकरी कामगार पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना विचारून आणि सन्माननीय दीपक आबांच्या बाजूने त्यांनी कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन हा आघाडीचा निर्णय घेतलेला आहे. भविष्यकाळात सुद्धा हीच परंपरागत पूर्ववत चालू असणारी आघाडी भविष्यकाळात सुद्धा अशीच चालू राहील हे आपल्या माध्यमांच्या समोर आम्ही दोघंही जाहीर करतो. शेतकरी कामगार पक्ष 7 जिल्हा परिषद गटापैकी 4 जिल्हा परिषद गट लढवेल. सन्माननीय दीपक आबांचा गट हा 3 जिल्हा परिषद गट लढवतील. पंचायत समितीमध्ये शेतकरी कामगार पक्ष हा 14 पैकी 9 जिल्हा पंचायत समिती गण लढवतील आणि दीपक आबा गट हे 5 पंचायत समिती गण लढवतील. आणि चांगल्या पद्धतीनं 7 तारखेला आमचं टार्गेट आहे की 21-0 ही sangola तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून या तालुक्याला आणि या जिल्ह्याला दिसून येईल.
आघाडीला नाव वगैरे काय राहणार किंवा कसं?